महाराष्ट्र जनविकास आघाडीला धरणगाव नगरपालिका निवडणुकीत चिन्ह म्हणून ट्रॅक्टरला अधिकृत मान्यता. धरणगाव नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत धरणगाव शहर विकास आघाडी आणि महाराष्ट्र जनविकास आघाडीची समोरासमोर सरळ सरळ लढत रंगणार आहे. अपक्ष उमेदवारांनी काही प्रभागात उमेदवारी दाखल केली असली तरी प्रमुख महायुती आणि आघाडी यांच्यात लढत होणार असल्याचं चित्र सध्या तरी स्पष्ट आहे. आज रोजी इच्छुक उमेदवारांना चिन्हांचं वाटप करण्यात आलंय. यात महाराष्ट्र जनविकास आघाडीनं ट्रॅक्टर या चिन्हाची निवड प्रथम क्रमांकावर केली असल्यानं त्यांना निवडणूक निर्णय अधिकारी यांनी ट्रॅक्टर या चिन्हाची अधिकृत मान्यता दिली आहे. महाराष्ट्र जनविकास आघाडीनं सुरुवातीपासूनच ट्रॅक्टर या चिन्हाचा प्रचार सुरू केला असल्यानं त्यांना अखेर त्यांच्या इच्छेप्रमाणे चिन्ह प्राप्त झालं असल्यानं त्यांचा उत्साह प्रचारादरम्यान द्विगुणित होणार आहे. तर महाराष्ट्र जनविकास आघाडीचे तथा शिवसेनेचे माजी गटनेते पप्पू भावे यांच्या पत्नी भावे वैशाली विनय यांनी ट्रॅक्टर या चिन्हावर भरघोस मतांनी विजय करण्याचं आवाहन नागरिकांना केलंय.
Loknayak news.